लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली. प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
Salgare येथे उद्या बुधवारी भव्य मिरवणूक सोहळा पार पडणार असल्याने संपूर्ण गाव उत्साहाच्या तयारीत असून या पार्श्वभूमीवर कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी पथसंचालन केले. यावेळी त्यांनी सर्व गणेश मंडळांना सक्तीच्या ताकीद देत मिरवणूक शांततेत आणि शिस्तबद्धरित्या पार पाडण्याचे आवाहन केले. निरीक्षक पाटील यांनी स्पष्ट केले की मिरवणुकीदरम्यान लेझर लाईटचा वापर किंवा मर्यादेपेक्षा जास्त आवाज करणाऱ्या डॉल्बीचा वापर केल्यास त्यावर कठोर कारवाई करण्यात येईल. मिरवणूक ही कोणत्याही गोंधळाशिवाय सर्व मंडळांच्या सहकार्याने उत्साहात संपन्न व्हावी अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. तसेच मिरवणूक रेंगाळत ठेवणे, हुल्लडबाजी करणारे प्रकार किंवा कायदा व सुव्यवस्थेला बाधा आणणाऱ्या कृत्यांवर पोलिसांकडून तात्काळ आणि कठोर कारवाई होईल असा इशाराही त्यांनी दिला.
नमस्कार. उद्या सलगरे गावामध्ये मोठ्या प्रमाणात सर्व मंडळांच्या मिरवणुका निघून आपण 9 दिवस साजरा केलेल्या गणेशाचे विसर्जन होणार आहे. त्या विसर्जनाच्या अनुषंगाने आज आम्ही सलगरे गावामध्ये रूट मार्च घेतलेला आहे. तसेच याच्या अगोदर पण आम्ही मिटिंग घेतलेलं आहे. सर्व मंडळांना सूचना आहे की कुणीही डॉल्बीचा आवाजाचा जास्त वापर करायचा नाही. आज मी सगळ्या मंडळांचे रिडिंग घेतलेले आहे. तसेच लेझर लाईटचा वापर करायचा नाही, मिरवणुकीचा मार्ग बदलायचा नाही, तसेच कोणीही मिरवणूक रेंगाळत ठेवणार नाही. हा उत्सव आपण पोलीस आणि आपण गणेश भक्त तसेच गावातील लोक मिळून आनंदात साजरा करायचा आहे. कुठेही ह्या उत्सवाला गालबोट लागणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्यायची आहे. आवाजाची लिमिट तसेच लेसर लाईट याचा वापर केल्यास कायदेशीर कारवाई केली जाणार आहे. धन्यवाद.